नमस्कार सगळ्यांना, मी pramod wadavkar आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन प्लॅटफॉर्म, gosht mansanchi. आजचं जीवन खूप धकाधकीचं आहे आणि नवीन पिढी आपल्यासमोर येते, किती प्रगती करत आहे किंवा किती गतीने पुढे जाते. पण आपल्या पूर्वपरंपरेपासून, इतिहासापासून वेगवेगळे आपल्याला प्रवास बघायला मिळतात. लोकांच्या वेगवेगळ्या आपल्याला एक प्रकारे कर्तृत्वातून पुढे आलेल्या गोष्टी बघायला मिळतात. याच गोष्टींमधून अशा अनेक गोष्टी असतात किंवा आपल्या आजूबाजूलाही अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या कधी व्यक्त नाही झाल्या किंवा त्या एक प्रकारे सामान्य कुटुंबातून असतील, म्हणजे एक प्रकारे गावातल्या खेड्यापाड्यातून असतील किंवा शहरातल्या मोठ्या टोलेजंग इमारतीच्या चार भिंतींमधल्या गोष्टी असतील. अशा अनेक गोष्टी असतात की ज्या कधी व्यक्त झाल्या नसतात, ज्या कधी आपण ऐकल्या नसतात. खरं म्हणजे काय आहे ना की बघा, आजच्या काळामध्ये की लोकांना ऐकायला किंवा लोकांचं ऐकून घ्यायला, लोक समजून घ्यायला, माणसांबद्दल वाचायला, माणसांबद्दल समजून घ्यायला आपल्याकडे वेळच नाही आहे. आणि यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा दबून जातात, बरीच मनं अशी दबलेली असतात. आणि मग ते कुठलीही असू दे, की रस्त्यावरचं म्हणजे एकदम फुटपाथवरची गोष्ट असू द्या किंवा अगेन मोठ्या AC मधल्या रूममधली गोष्ट असू द्या. ही गोष्ट आहे एका स्त्रीची, एका पुरुषाची आणि अशा अनेक लोकांची मिळून बनलेली माणसांची गोष्ट. तुमच्यासमोर येणारी माणसांची गोष्ट, माणसांचा प्रवास येणार आहे. मग तो कुणाचा असेल, उपेक्षितांचा असेल, प्रस्थापितांचा असेल, श्रीमंतांचा असेल, गरिबांचा असेल. म्हणजे एक प्रकारे समाजामधल्या प्रत्येकाची जी सुखदुःख आहेत तर ती सुखदुःख तुमच्या समोर आणणं असतील. बऱ्याच गोष्टी ह्या आपल्याला माहितीतल्या पण असतील, पण त्या एक प्रकारे आपल्यासमोर मांडणं असेल तर त्या तुमच्यासमोर येणार आहेत माणसांची गोष्टमधून. तर ही माणसांची गोष्ट तुमची, आमची आणि आपल्या आसपास असणाऱ्या सगळ्या असामान्यांची गोष्ट असणार आहे किंवा आपण म्हणूया की सामान्य लोकांची असामान्य गोष्ट तुमच्यासमोर येणार आहे. तर हा आपण प्लॅटफॉर्म सुरू करत आहोत, तर तो वेगवेगळे प्रवास मांडण्यासाठी, भले म्हणजे एखादा आपण रस्त्यावरती चालताना एखादी व्यक्ती आपल्याला दिसली आणि त्याचं एक निराळपण आहे किंवा ती एक काहीतरी युनिक गोष्ट करत आहे, तर त्यांची सुद्धा गोष्ट काहीतरी असते किंवा एखाद्या आपण म्हणूया की भाजी विक्रेता आणि त्याची काहीतरी गोष्ट असते. तर ही अशा अनेक एन नंबर ऑफ गोष्टी आपल्यासमोर मी मांडणार आहे. मग भले एखाद्या लिखाणामधून आलेली असेल, एखाद्या कविताच्या माध्यमातून व्यक्त झाली असेल, एखाद्या कथे कादंबरीमधून आलेली गोष्ट असेल किंवा एखाद्या जत्रेमध्ये भरलेल्या एक प्रकारे किंवा जत्रेमध्ये आलेल्या लोकांची गोष्ट असेल आणि कुठलीही असेल, शहरातली असेल, गावातली असेल, तर ह्या गोष्टी तुमच्यासमोर मांडूया. अनेक स्वप्नांमधून साकार झालेल्या किंवा अशी अनेक स्वप्न माणसांनी बघितलेली असतात की ती स्वप्न पूर्ण होत नाहीत किंवा बऱ्याच जणांचं असं असतं की आपण स्वप्न बघतो आणि ती स्वप्न बघत असताना काहीतरी त्याच्यामध्ये अडचणी येतात, तर ती सुद्धा अपुरी राहिलेली गोष्ट, मग ती गोष्ट का अपुरी राहिली आणि अशा अनेक गोष्टी आपल्यासमोर येणं गरजेचं आहे. आता याच्यामधून आपल्याला काय मिळू शकतं, तर नक्कीच एक जीवन प्रवास, नक्कीच प्रत्येक श्वासागणिक नक्की माणसं कशी जगलीत, कशी जगतायत आणि कशी जगू शकतात याबाबत आपण बोलणार आहेत.
What is truth? What is untruth? It is not in the words that you speak.
यामध्ये विविध भाषांच्या काही गोष्टी असतील, विविध लोकांच्या, विविध धर्मांच्या, विविध जातींमधून आलेल्या सगळ्या लोकांच्या गोष्टी असतील.
It is in the way you hold the life within you. It is in the way you are.
सगळ्यांना आपण इथं एका प्लॅटफॉर्मवरती आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Whether you are a crawling worm or a big human being,
मग यामध्ये प्रत्येक आपले अनुभव असतील, म्हणजे तुम्ही कुठे प्रवासात गेलात आणि तुम्हाला बसमध्ये तुमच्या शेजारी बसलेली एखादी व्यक्ती आणि ती काहीतरी गोष्ट सांगते किंवा तिचा एक काहीतरी प्रवास आहे, तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्यासमोर मांडायच्या आहेत.
The one with everybody. Whoever opens his eyes, for him there is light to see. The essential nature of life is all inclusive.
तर तुमचा भरभरून प्रतिसाद नक्कीच या प्लॅटफॉर्ममध्ये द्या.
This is the truth.
तूर्तास मी इथं थांबतो. आपण भेटूया पुढच्या एका नव्या गोष्टीमध्ये, माणसांची गोष्टमध्ये.
If you sit here like that, absolutely all-inclusive, you're in touch with truth.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडलं आणि तुमचे काही सजेशन असतील तर नक्कीच आम्हाला सांगा.
If you're in touch with truth, there can be no suffering in you.
आम्ही त्याचा नक्कीच फॉलोअप घेण्याचा किंवा ती गोष्ट तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करू.
It's as simple as that.
थांबूया इथं. धन्यवाद.